नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे करमाळा या ठिकाणी आज सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा आजचा महत्त्वाचा तूर बाजारभाव आपण सविस्तर बघून घेऊया. सुरुवातीला आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल, तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट, तूर बाजारभाव रोजचा बघण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तुरीचा बाजारभाव सध्या साडेसहा हजार ते साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल आहे. काल आणि आज काही ठिकाणी चांगला बाजारभाव सात हजार आठशे, सात हजार सातशेपर्यंत गेलेला होता. बघूया महाराष्ट्रातील बाजारभाव सविस्तरपणे. सावनेरचा मार्केट जे आहे सहाशे पन्नास क्विंटल अवकल्ले, सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे कारंजा, अकरा पन्नास क्विंटल आवक आले आहे आणि सहा हजार सातशे सातशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. त्यानंतर वाशिम, वाशिममध्ये एकूण पंधराशे क्विंटल आवक आले आहे, सहा हजार चारशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम शहरामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर वारा बारा कारंजा कारंजा यामध्ये नंतर पुढील मार्केट जे आहे अकोला, एक हजार पन्नास क्विंटल आवक आले आहे, सहा हजार चारशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे करमाळा मार्केटमध्ये. करमाळामध्ये दहा क्विंटल आवक आले आहे, सात हजार सातशे रुपये सरासरी दर आपल्याला करमाळा या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रात श्रीगोंदा या ठिकाणी सुद्धा सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. श्रीगोंदा मार्केटमध्ये दहा क्विंटल आवक आली होती, सात हजार सातशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये आठ हजारच्या पार बाजारभाव जाणार आहे. पैठण सहा हजार पाचशे, मानोरा सहा हजार नऊशे, सेनगाव सहा हजार, करमाळा सात हजार, गंगापूर सहा हजार चारशे रुपये, पांढऱ्या तूर, लाल तूर आणि काळी तूरचे बाजारभाव. लासलगाव निफाड सहा हजार पाचशे, चंद्रपूर सहा हजार आठशे, नांदेड सहा हजार चारशे, कारंजा सात दोनशे, श्रीगोंदा सात हजार आठशे, कन्नड सहा हजार सातशे, तसेच वैजापूर सात हजार, हिंगोली सात हजार, करमाळा सात हजार सातशे, अकोला सात तीनशे, धुळे सहा हजार आठशे, यवतमाळ सहा हजार नऊशे नव्वद रुपये, मलकापूर सात दोनशे, वाशिम सात हजार, हिंगणघाट सात तीनशे, नागपूर सात शंभर, पांढरी तूर, लाल तूर आणि धामणगाव रेल्वे सात दोनशे, तसेच मलकापूर सात दोनशे रुपये प्रति क्विंटल, राळेगाव सहा आठशे, मंगळूर पीर सात पाचशे पन्नास, लाल तूर, तसेच मेहकर दोनशे वीस क्विंटल आवक सहाशे ऐंशी रुपये, लोणार सहा हजार नऊशे एकवीस, अंबड सहा हजार आठशे पंचवीस, सावनेर सहा हजार आठशे, चांदूर बाजार सात हजार, गंगाखेड सात दोनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजच्या तुरीचे बाजारभाव. आपल्या परिसरातील लेटेस्ट तूर मार्केट रेट, तुरीचा रोजचा बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी आमचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुरी बाजारभाव असेल, सोयाबीन, मका, कापूस, हरभरा यांचे लेटेस्ट रेट सर्वात आधी आपल्यासाठी शंभर टक्के ॲक्युरेट दर आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.